नमस्कार, मी जावेद बागवान, सोशल वर्कर, उदगीर. आज मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो. एक आमच्या मित्राचा फोन आलं, असं असं ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मी पेशंटला घेऊन आलेला आहे. तर मी म्हणलो, बाबा, पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कर, ट्रीटमेंट चालू राहू दे, मी येतो. तर मी 2 तासाच्या बाद अजून फोन आला, तर 2 तासाच्या बाद मी गेलो तिथं, तर पेशंट तिथं तडप होतं. पेशंटला मार लागलेलं होतं पार इकडं तिकडं पूर्ण पेशंटला, म्हणजे लेडीज होती. तर मी म्हणलो, आता पुस्तक का बरं हे केलं नाही? तर ते MRI करायची मशीनचं चलविणारा डॉक्टर नाही. तर मी म्हणलो, चलवणारा डॉक्टर नाही तर नाही, लिहून द्या, बाहेर तर करून आणते त्यांनी. तर मी म्हणलो, साहेब, इथं तर मशीन आहे, समजा आहे, का बरं चालू होणार गेलं आहे? तर ते नाही, त्यांचं जरा असं असं प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी म्हणलो, लावा नकर साहेबाला, मी बोलतो. तर साहेब का म्हणला, हे बघा, हे ऐका, हे हँडफ्री करते. तुमचे पत्रकार आहे सर, समोर आहे तिथं.
ते महाराष्ट्र पेंडिंग आहे.
हां.
निश्चित कधी चालू होईल आपल्याला काही माहित नाही.
सर, सर, त्याचं एकदा सर, त्याचं पेमेंट का बरं केलं नाही सर?
नाही, आपल्या हातात नाही ते.
हा.
शासन स्तरावरून आहे ते.
सर, आता 3-3 4-4 दिवसांना तुमच्या मशीन इथं बंद आहेत, गोरगरीब जनता येत आहे तिथं, तर कसं करायचं सर?
आपल्या हातातला विषयच नाही ते.
हा, तर शासनामुळं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुमची एक DM म्हणून तुमची जबाबदारी काही नाही म्हणा की.
शासन स्तरावरून पेंडिंग आहे. अहो, ते CT scan आमच्या प्रायव्हेट कंपनीची प्रश्न आहे आणि म्हणजे मंत्रालय स्तरावरून पेमेंट होतं त्याचं.
हा. हा, तर तुम्ही त्याच्यासाठी आता पस्तर काही प्रयत्न केलो नाही तुम्ही?
आमचा काही नाही संबंध त्याच्याशी. अहो, त्याचा आमचा काही संबंधच नाही ते.
नाही नाही, संबंध नाही तर सर, CT scan machine तुम्ही इथं ठेवायचं नाही ना, संबंध नसलं तर.
अहो, ते आमच्या हातात काय आहे? ते शासन स्तराचा डिसिजन आहे ते.
शासनाने दिलेलं आहे म्हणजे तुमच्या हातामध्ये. हां हां, तर एखादी गरीबचं आता समजा करायचं आहे, 4 दिवसानं हे चक्र मारणार आहे, तर कसं करायचं?
मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे तुम्ही. आमच्या हातात काय त्याचं?
कोणाला विचारायला पाहिजे सर?
आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्रीला विचारायला पाहिजे का आम्ही? तर ऐकलो का तुम्ही? एक डॉक्टर, जबाबदार डॉक्टरचे म्हणणं काय? तुम्ही जाऊन मुख्यमंत्रीला विचारा, आरोग्यमंत्रीला विचारा. उदगीरचे डॉक्टरची परिस्थिती आणि भाषा बोलायची आमच्या एखादी मुख्यमंत्रीला, मुख्यमंत्री मोदी साहेबाला जावा, मुख्यमंत्रीला विचारा, जावा आरोग्यमंत्रीला विचारा, अशी भाषा वापरत आहेत बघा उदगीरचे डॉक्टर. आणि अजून बघा तुम्ही ह्याच्या पुढं अजून दाखवत आहे मी, हे बघा, हे बघा. विचारायचा मला अधिकार आहे, विचारायचा मला अधिकार आहे, विचारायचा मला अधिकार आहे. तर विचारा ना तुम्ही, तुम्ही मला डिस्टर्ब का बरं करणार आहो?
तुम्ही मला का डिस्टर्ब करायला? विचारू द्या ना मला, विचारू द्या ना. तुम्ही मला का बरं करायला डिस्टर्ब?
कोण डिस्टर्ब करायला?
तुम्ही का करायला मला?
तुम्ही शिव्या द्यायला लागला.
कोण देणार शिव्या?
तुम्ही शिव्या द्यायला तुम्ही
कोण देणार शिव्या? कोण देणार? कधी दिले?
आता नाही दिलं.
कधी दिले? तर बघा, डॉक्टरसोबत माझी चर्चा आहे, बोलणं चालू आहे दुसऱ्या डॉक्टरसोबत. तर हे डॉक्टरमध्ये शिरून हे डॉक्टर साहेब काय म्हणतात, तुम्ही शिवीगाळ करायला लाव, पूर्ण व्हिडिओ आहे माझ्याबरोबर, शिवीगाळ करायला लाव तुम्ही, तुमच्यावर केस करण्यात येईल, मी पूर्ण स्टाफला घेऊन मी केस करल तुमच्यावर, तुम्ही अरे तुरीची भाषा वापरला लाव, शिवीगाळ करायला लाव. म्हणजे आमच्यावानी एखादी गरीब सोशल वर्क माणूस विचारला गेलं, साहेब हे ॲक्सिडेंट पेशंट आहे, गरीब पेशंट आहे, ह्याच्यावर का बरं तुम्ही ट्रीटमेंट घेणार विचारला आलो तर ह्यांनी का म्हणत तुम्ही शिवगाळ करायला तुमच्यावर केस करेल. आता ह्याच्या पुढचं बी बघा अजून काय म्हणाले सर. पेशंटची असं हालत करून हे बघा, हे डॉक्टर लोक 2 तासाने हिंडत आणि बोललं तर शिवीगाळ करायला, असं करायला, तसं करायला म्हणत आहे.
तुम्ही देताय.
हा, असं करताय. 2 तासानं, 2 तासानं पेशंटची हालत बघा. हा, 2 तासानं बघा हे पेशंटची हालत असं करत आहे. क्या हुआ तुम्हारे? कब से घुमा रहे तुम्हारे को? हाँ?
2 घंटे हो गए हमको यहाँ.
हाँ, क्या बोल रहे लोग?
12 नंबर को भेजे, 12 से 9 को जाओ, 9 से फिर 1 को, 1 से फिर 12 को भेजे.
क्या बोल रहे फिर अभी ये घुमा घुमी करे?
दोबारा भेज दे रहे सिटी.
हा हा, इथं विचारायला आले तर तुमच्यावर केस करतो मी, शिवीगाळ करणार शिवीगाळ करणार म्हणून तुमच्यावर केस करतो म्हणून असं भिवदा गेलाले. बघा हे पेशंटची हालत बघा, हे ऍक्सिडेंट झालेला पेशंट आहे आणि ह्या तर बघितलो का, उदगीरचे सिव्हिल हॉस्पिटलची अशी परिस्थिती आहे. तर म्हणजे डॉक्टरांची भाषा, डॉक्टरांचं बोलण्याचं जे अल्फाज आहेत, असे अरे तुरेची भाषा पेशंटसोबत आजू लई पूर्ण खालपासून वरीपर्यंत पूर्ण अधिकारी इथं अशीच भाषा वापरत आहेत आणि माझ्यावर गुन्हा दाखल करतो म्हणून डॉक्टर मला भाषा अरे तुरेची वापरून मला म्हणत आहेत तुझ्यावर गुन्हे दाखल करतो मी, तुम्ही येऊन असं कराल का, तसं कराल का. तर udgir सिव्हिल हॉस्पिटलची परिस्थिती ही आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय आरोग्यमंत्री साहेब, माननीय आमचे लोकप्रिय आमदार संजय बनसोडे साहेब, उदगीरची परिस्थिती असली आहे बघा.